पटकन टाइम झाला. जय सद्गुरू. शुभ सकाळ. तर स्वागत आहे तुमचं आमच्या Marathi आगरी व्लॉग्समध्ये. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि मयांक गेलेला आहे स्कूलला. आणि स्पृहा आज लवकर उठले. का लवकर उठले तर लाईट गेले म्हणून, नाही तर तिला जबरदस्ती उठवावं लागतं.
अभ्यास पण केला उठून.
हो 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 आज ना स्वतःहून उठली, तिला उठवायला नाही लागला कारण लाईट नव्हती ना, गरम व्हायला लागलं तर उठायला उठली मग ती. तर मयांकला इडली दिली आणि ते स्पृहा मॅडमचे जाम नाटक असते टिफिनला काय द्यायचं ते. तिला हे नको ते नको, त्याचं काही टेन्शन नाही, त्याला जे बनवून देईल ते नेतो तो टिफिनला. हिचं जाम नाटक असते. तर पहिले दिवा लावते आधी आणि मग चहा पण माझा झालेला आहे आता इथे. तर पहिले दिवा लावते आणि मग चहा घेते. नंतर चला आज आम्ही काय काय करणार आहोत ते तुम्ही आमचा ब्लॉग एंडपर्यंत बघा. स्पृहा मॅडम पण गेले आणि यांची गडबड होती जरा, यांना जायचं होतं लवकर, तर त्यांना पण नाश्त्याला इडली दिली. आणि आमचे गोलू साहेब आलेले आहेत स्कूलवरून. हाय गोलू. हाय. हिंदीचे केले का डिक्टेशन बरोबर? हे बघा आम्हाला आता ना स्कूलवरून आल्यावर बघा भूकच नाही लागत.
आता मयांकने पण हातपाय धुतले, तर आम्ही आता जेवतोय. ए काल्या मार कशीला. तर आता वाढले त्याला जेवायला. काय बनवले आज? एकच भाजी बनवली, तर दाखवते काय बनवले. थकून आले, कामाला गेलेलो तो थकून आले. उद्या बोलते जाणार नाही स्कूलला मी. तर बनवलेले आहे डाळ भात, चण्यांची भाजी, मनूसाठी कोशिंबीर बनवले, त्याला आवडते, पापड आणि आंबा.
ठेव ना खाली. घासपूस.
हा ना, आज घासपूस. मटण पाहिजे का?
चालेल.
तर आम्ही आता हे आंबे खातो पावसातून, तोतापुरी. दुसरे आंबे खाऊ नका तुम्ही पण गाईज.
तोतापुरी पण नका खाऊ.
का दे इकडे ताटातलं माझ्याकडे दे.
नाही, तुम्हाला पाहिजे तोतापुरी.
आणि माझ्यासाठी चहा बनवले बघा. बघते मी आता पिऊन, त्यांनी दिलंय.
किती वेळा पिशील चहावाले?
त्याला तर सवय झाली रोजची चहा बनवायची ना म्हणू. मी फक्त बोलली मला जाम झोप येते, तर चहा बनवून घेऊन आलाय. मस्त झालाय चहा म्हणू म्हणू. आता चहा पिऊन मयंकने मला चहा बनवलेला स्पेशल. तर स्पृहा पण आले स्कूलवरून आणि आम्ही आता चाललोय आमच्या घरी, कवाडला चाललोय. तर मयांक आम्हाला सोडतोय आता एकेकीला गेटवर आणि मग तिथून आम्ही रिक्षाने जातोय. आता तिघजण चाललोय. आत्या येणार आहे स्पृहाची पण.
तू तुम्ही दोघी ग्राउंडवर जा, मी पहिल्या वाल्यावर स्कूटी आणतो.
तर मयांकच्या मयांकच्या आत्या पण येणार आहे. तर आम्ही आता चाललोय तिकडे.
मी चाललो, बाय. मयांकचीच मी बाय.
स्पृहाची नाही, मयांकचीच. तर आम्ही आलेलो आहोत आमच्या घरी. गिशू बेबी काय करते? गिशू बेबीला बरं नाही नाही बरं गिशू बेबीला ना. गिशू गिशू काय करते?
घाल ना बघ कसा भावराट.
कोणी आणला केक? आत्यानी. छान आहे, छान छान.
हे काय शंकरपाली का रिक्षा होती ना, मग इथं म्हणताना तेव्हा नाही उतरता येणार, मग लगेच परत रिक्षा बदली करायला लागली.
आपल्याला घे केक. दे दे आम्हाला. आम्हाला बरं ते
नाही घेशील.
इज्जतच काढली.
बस बस, थोडा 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 थोडा.
आम्हाला भरत बोलते गिशूला.
बाबूला जास्त नको हा, गिशूला जास्त.
हे बाई आपल्याला आणले खाऊ घे. हा
घे का?
सेलिब्रेट. काय काय बनवले तुम्हाला दाखवते. अर्ध बनवले आमच्या भाकरी झाल्यात, आता इथे पुऱ्या चालू आहेत. नाही आमलेट करपला.
बघू मागे दाखवा लावू म्हणे.
नाही नाही बरोबर आहे.
नाही गॅस आता येऊ, तवा पण करपल, तो पण गॅस आला परत.
नाही पक्काच पास आहे.
पटकन लगेच होतो.
पुऱ्या झाल्यात आमच्या बघा, आता तळायचं काम चालू आहे. इकडे आमच्या आईंनी बनवलेल्या आहेत.
एवढं बोलले पण सांगा.
मस्त अजून खाली पण आहेत, ते बसत नव्हत्या म्हणून आम्ही कापून ठेवले आहेत त्याच्यामध्ये. भाकरी पण झाल्यात आमच्या.
नावा काढली.
किंवा ते बघणारच नाही तिकडं. कशी शेतावर कामाला आलं असं वाटतंय. धनगर बसला ना इकडं, मेंढ्या आहे काय बघ, भारी आहे ना उलट जागा आहे बघ ना चरायला. नाही लाजते वगैरे गो. हे सोनाली काय देते खायला?
बघा बघा. काय घेऊ थंडा बिंडा? घ्या बाई.
हे घे चल आपल्याला अंडी पक्की आहेत.
बसा या. बसा ना. आम्ही रोज चॉकी देते ना.
हे काय जरासं ग्लास योगी माझाच पी.
हे बघा, हे कांद्यांची झिले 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 ते असं वरती टाकतात.
कांद्यांची झिले.
मासे पकडायला पण
नाही, ते वेगळे, हे कांद्यांचे
मासा पकडायचं वेगळं. जैनू काय रे, काय पाहिजे?
लंब रे झिले कांदे का झिला.
मम पाहिजे? मम देत्या. बेड्यावरून चाललेलो आहोत घरी. मस्त थंडा पियालो आम्ही. गेलेलो आम्ही बसायला. नाही पाया पडते माझ्या, मी व्हिडिओ बनवते म्हणून. तर चला घरी सगळा घरी सगळा पसारा पडले, तर पटापट आता जाऊन आम्ही आवरतो.
नमस्कार माझा ज्ञान मंदिरा.
अजून भाज्या बिज्या बनवायच्यात. नाकी बेसिंग भरले भांड्याने.
उर्वरित भाग नंतर सांगतो तुम्हाला.
आमचा पसारा पडले सगळा घरी. बेसिंग थोडी झाले रिकामी, परत भरणार येते आता. नाही तर आता एक भाजी झाले, काजू आणि मशरूम मसाला. वाजले साडेआठ आणि आम्ही आता दोघी चहा पितोय.
हे बघा, चणा पण दाखव झाले मस्त तरी मला दाखवू दे.
चण्याची पण भाजी झाले. आम्ही दोघी आता चहा पितोय मस्त साडेआठ वाजता. अशी बघा जाम भारी भाजी दिसते छोलेची. बघा कशी सजावट चालू आहे इकडे.
कसूरी मेथी, इससे बहुत टेस्ट आता है.
कसुरी मेथी. फोन सटकतात. नाही तिला चहा पाहिजे तर या टायमाचा आपण पिलं ना. तरी पप्पांसाठी बनवले बटाट्याची भाजी. त्यांना लागते त्यांना नाही, पुऱ्या दिल्या, पुऱ्या मागितल्या चार.
अख्खी दिली बाबा बघा.
बाक बाका नको बोलले, पुऱ्याच मागितल्या त्यांनी.
तो द्या ना इकडं.
हा
नक्की भाजी
मग त्यांना त्यांना चिकन नाही तो, मशरूम आणि काजूची भाजी.
चिकन
प्राजक्ता बघ काय बोलते तुला बोलवतात किती दिवस बोलते फोन फोन मला कोणी.
हा ताई, मला पण ते छोले.
ए वाढले चला.
आम्ही सगळे श्रावण करणार आहे.
तर सगळ्यांचं जेवण झालंय आणि आता आम्ही दोघी जेवायला बसलोय. आणि आम्ही काय खातोय बघा, तुम्हाला दाखवते. चना बिर्याणी. आणि मी खाते बघा सुकी मच्छी आहे दुपारची, माझी फेवरेट आहे ही सुकी मच्छी. वाकटी तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून सांगा. आमच्याकडे बोलतात वाकट्या. म्हणून जरा पाणी दे रे.
आवाज आला, बोललो मम्मी नाही हलवलं कधी.
आत्ताच घरी पोचलो. तर मस्त आम्ही जेवलो. आता श्रावण लागणार आहे थोडेच दिवसात, म्हणून आम्ही जरा खाऊन घेतो नॉनव्हेज. तर ताईंचा उपवास होता म्हणून व्हेजच बनवलेलं. तर असा गेलेला आहे आमचा आजचा दिवस. तर तुम्हाला कसा वाटला आमचा आजचा व्लॉग? जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या चॅनलला.
उद्या कुठे जाणार आहे आपण?
तर उद्या आम्ही कुठे जाणार आहोत ते तुम्ही बघा उद्याच्या व्लॉगमध्ये.
Thank you so much for watching, bye.
तर तीन मेंबर नव्हते आमच्या आज घरी, बाकी आमची पूर्ण फॅमिली होती. तीन मे हा म्हणजे तेच तीन मेंबर नव्हते आमचे.
पूर्ण नव्हती, अर्धी होती. नाही, अर्धी होती ते.
आमचे भाऊ नव्हते आणि ताईंचे मिस्टर नव्हते आणि ताईंचा मुलगा नव्हता, बाकी आम्ही होतो सगळे बाकीचे. तर नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेल त्यांना पण. अरे बघितले ना आत्याला पण आधीच्या व्लॉगमध्ये, वुमन्स डेच्या व्लॉगमध्ये बघितलेलं आहे ना.
म्हणजे मंजराईच्या तुला.
वुमन्स डे रे, वुमन्स डे
अच्छा, तेव्हा काय?
तेव्हा आत्या आलेल ना, तेव्हा दाखवलेल ना मामाला पण. तनिष दादा पण होता, तुम्ही डान्स करत होते.
तो सगळी होती का?
हा मग सगळे होते ना, आई सावी नव्हती फक्त.
हा, मग अर्धीच झाली.
म्हणजे तेव्हा दाखवलेलं असं म्हणजे फॅमिलीमध्ये.
फिरा फिरायला गेलो तेव्हा ते सगळी होती ना.
हा तर आमचे ते आम्ही गेलेलो ना फिरायला कोकणामध्ये, जेजुरी वगैरे आम्ही गेलेलो ना, त्या ब्लॉगमध्ये आम्ही सगळी फॅमिली गेलेलो. तर ते ब्लॉग मी टाकणार आहे लवकरच.